भाऊ, आज पत्रकार परिषद घेतलेली आहे, काय म्हणजे?
आज वृत्तपत्रामध्ये आमचे एन सी पीचे शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते आणि माझे मार्गदर्शक सतीश अण्णा पाटील यांचं स्टेटमेंट मी वाचलं आणि त्या स्टेटमेंट हे मला वाटतं गैरसमजाच्या आधारावर केलेलं स्टेटमेंट आहे. कारण त्यांनी जर वस्तुस्थिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता तर त्यांना पूर्ण माहिती मी दिली असती, पण अपूर्ण माहितीच्या आधारावर त्यांनी केलेल्या त्या स्टेटमेंटमुळे उगाच गैरसमज होऊ नये यासाठी मी आपल्या माध्यमातून हे सांगतो आहे की मुळामध्ये माझ्या हार्टचा प्रॉब्लेम हा चार महिन्याआधी झाला. त्यानंतरच्या कालखंडामध्येही माझे दोन ब्लॉकेज अजून शिल्लक आहे, ते काढायचे आहे, त्याचं ऑपरेशन आता करायचं आहे. आणि त्याबरोबरीला नंतरच्याही कालखंडामध्ये माझी इच्छा होती की मी उभं राहिलं पाहिजे, म्हणून मी परत एक दीड महिन्यापूर्वी थेलियम टेस्ट केली आणि थेलियम टेस्ट करून डॉक्टरांचे सल्ला घेतले की मी उभं राहू शकेल की नाही राहू शकेल. आणि डॉक्टरांनी त्या टेस्टच्याद्वारे सांगितले की तुम्हाला या ठिकाणी हा ताण सहन होणं शक्य नाही आणि त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी बी पी किंवा अन्य प्रॉब्लेम्समुळे एवढा लोड तुम्हाला सहन करता येणार नाही, त्यामुळे निवडणूक उभं राहण्यास त्यांनी अनुकूलता नाही दाखवली. आणि हाच विषय ज्या दिवशी माझी थेलियम टेस्ट झाली आणि माझे रिपोर्ट दुसऱ्या दिवशी आले त्या दिवशी माननीय जयंतराव पाटलांना आणि माननीय शरद पवार साहेबांच्या कानावर दीड महिन्यापूर्वी मी घातलं, मी उभा राहू शकत नाही. आणि माननीय शरद पवार साहेबांनी दोन डिसेंबरला एक स्टेटमेंट केलं की या ठिकाणी नाथाभाऊंचा डॉक्टरांनी वैद्यकीय सल्ला घेऊन त्यांनी परवानगी दिली तरच ते निवडणुकीला उभे राहतील. हा मी नव्हतं सांगितलं, माननीय शरद पवार साहेबांनी सांगितलं होतं. म्हणजे त्या कालखंडामध्ये त्याच्यानंतरही काही दीड महिन्यात भरपूर घटना घडल्या. त्या घटना घडत असताना माझ्या त्या एकशे एकोणचाळीसच्या संदर्भामध्ये काही प्रॉपर्टी जप्त झाली किंवा त्या संदर्भामध्ये काही प्रॉब्लेम्स निर्माण झाले. नंतर माझ्या मिसेसचं सुद्धा ज्यावेळेस थेलियम टेस्ट केली थायलियम काय म्हणतात,
Stress test. Stress.
Chest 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 केली तर त्याला पण दोन ब्लॉकेज आहे, म्हणजे त्यामध्ये पण त्यांना प्रॉब्लेम असल्यामुळे त्याचं तातडीनं ऑपरेशन करणं गरजेचं आहे असंही डॉक्टरांनी सूचित केलं. एकंदरीत हे सगळे विचार पाहता मेडिकल माझं, माझ्या बायकोचं, हे सगळं पाहताना माननीय शरद पवार साहेबांच्या कानावर हे वारंवार घातलेलं आहे. आणि पवार साहेबांना याची स्पष्ट कल्पना दिली होती की हे सगळं वातावरण पाहत असताना मला आता निवडणुकीला उभं राहणं शक्य नाही. आणि पवार साहेबांनी दोन डिसेंबरला तसं सूचितही केलं. अगदी आठ दिवसा पाच चार पाच दिवसापूर्वी ज्यावेळेस इथे बैठक झाली तर या बैठकीतही मी सांगितलं की मला आता शक्य नाही. त्यावेळेस काही रक्षातेचं नाव डिक्लेअर झालेलं नव्हतं त्यावेळेस, आणि लोकमतनं तर दाख टाकलंच होतं की नाथाभाऊंनी सांगितलं की मी निवडणुकीतून माघार घेतो आहे, तुम्हाला जर आठवत असेल तर आत्ता पाच सात दिवसापूर्वी. त्यामुळे स्पष्ट होतं की मला त्या निवडणुकीमध्ये उभं राहायचं नाही. माझी इच्छा जबर होती निवडणुकीला उभं राहायची आणि मी निवडणुकींना कधीही घाबरणारा माणूस नाही, कोणी समोर कोणी असो. आजपर्यंत मी घाबरलो, मी निवडून येत आलेलो आहे, मी कधी घाबरलो नाही निवडणुकींना. आणि निवडणुकीला जिंकत आलेला आहे विशेष म्हणजे पब्लिकमधून. मी असा को कोण्या कान्या कोपऱ्यातनं निवडून नव्हतो आलो, मी पब्लिकमधूनही निवडून आलेलो आहे. आणि जवळपास तीस वर्ष मी जनतेमधनं सातत्यानं निवडून आलो, हजारो मताधिक्यानं निवडून आलो. मी काही घराण्याशाहीवर निवडून नाही आलो. माझ्या कोणी घराणे, माझे वडील काही ग्रामपंचायतचे सरपंच नव्हते, का सदस्य नव्हते, कुठली घराणेशाही आहे. आणि आमच्या कर्तृत्वावर आम्ही निवडून येत गेलो, पक्षाच्या नेतृत्वाच्या विचारावर विश्वासावर आम्ही निवडून घेत गेलो, कार्यकर्त्यांच्या परिश्रमानं निवडून येत गेलो. आणि अजूनही पुढे असा काही प्रसंग आला, तब्येत चांगली झाल्यानंतर मी निवडून येणार शंभर टक्के, अशी माझी तब्येत चांगली झाल्यानंतर असं मला विश्वास आहे. आणि त्यामुळे सतीश अण्णांनी जे काही केलेलं आहे ते चुकीचं वक्तव्य आहे, उगाच गैरसमज पसरू नये. मी आधीच सूचना केली होती माननीय शरद पवार साहेबांनी, आणि मी उभं राहावं का नाही राहावं हे मला कोण सांगणार, तुम्ही कोण कोणी सांगणार मला? माझा पक्ष सांगेल ना मला, माझा पक्ष जसा आदेश देईल त्याप्रमाणे काम करणारा माणूस आहे, मी अशातला माणूस नाही.
सतीश पाटलांचं पण हेच म्हणणं आहे की अं, सुनेला अं, सोयीसाठी तुम्ही उमेदवारी स्वतः समजा आजारी ते एकच समजू शकेल, पण अं, रोहिणीताईंची का घेत नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
चला, रोहिणीताईंनी कधीही लोकसभा हे समोर ठेवलेलं नाही, हे तुम्हा पत्रकारांना माहिती आहे. रोहिणीताईंनी आपलं ध्येय जे आहे ते विधानसभाच ठेवलेलं आहे आणि विधानसभा क्षेत्रापुरते मर्यादितच त्यांनी काम केलेलं आहे. रोहिणीताई या महाराष्ट्र प्रदेशाच्या अध्यक्ष आहे महिला आघाडीच्या, आणि या निवडणुकीमध्ये संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढून जिथे जिथे लोकसभेचे आमचे उमेदवार आहेत त्या ठिकाणी जाण्याचा पक्षाने त्यांना आदेश दिलेला आहे आणि त्यामुळे रोहिणीताईचा विषयच येत नाही त्याच्यामध्ये.
त्यांचं असंही म्हणणं आहे की तुम्ही ज्यावेळेला अडचणीत होता त्यावेळेला पक्षाने तुम्हाला साथ दिली, आमदारकी दिली, आता पक्ष अडचणीत आहे, तुम्ही त्या पक्षाला साथ द्यायला.
मी पक्षाबरोबरच राहिलो आहे, सगळे पळून गेले, अजितदादांबरोबर सगळे पळून गेले, पण मी पक्षाच्या सोबत म्हणजे माननीय अजित पवारसोबत अपात्रतेची कारवाई झाली माझ्यावर परवा दिवशी, म्हणजे नोटीस आली, तरीही मी शरद पवारांची साथ सोडलेली नाही. मी असं पळून थोडीच गेलो. सत्तेसाठी लाचार होऊन लगेच अजित पवार गटात जायला मला वा होता.
भाऊ, आता हे झालं आरोप प्रत्यारोप, पण पुढचा उमेदवार कोण असेल राष्ट्रवादीचा?
पुढचा उमेदवार तुम्हाला दोन दिवसामध्ये रावेर लोकसभा क्षेत्रात असेल, एक मान्यवर उमेदवार असेल. अशी लुटूपटूची लढाई रावेर लोकसभा क्षेत्रात होणार नाही. या ठिकाणी राजकारणामधला एक प्रगल्भ मान्यवर किंवा एक चांगला मजबूत कार्यकर्ता ज्या ठिकाणी पक्षाच्या माध्यमातून दिला जाईल त्याची शिफारस काही जणांची आम्ही केलेली आहे. पक्ष ज्याप्रमाणे आदेश देईल त्याप्रमाणे आम्ही पक्षाचं काम करू, पक्षाच्या बरोबर कायम राहू. आणि आता पूर्ण जिल्हा पिंजून काढण्याची जबाबदारी माझी आहे. मी जिल्हाभरामध्ये त्या पक्षाच्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी अथक परिश्रम करू.
रक्षाताईंच्याच विरोधात प्रचार करावा लागणार यावेळेला.
त्याला काय हरकत आहे? सुनेत्रा पवार आणि अजित पवार करतात आहे ना, सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार करतायत ना, म्हणून आता म्हणून गेलं तर काय वेगळं देतात. अनेक उदाहरणं आहे. सो आमच्या मध्य प्रदेशचे कितीतरी उदाहरणं आहे, इथले कितीतरी उदाहरणं आहे. अगदी याच्यामध्ये आमचा सतीश अण्णा करण पवारच्या विरोधात प्रचार करतोच ना नेहमी, एकाच घरात आहे. तर वेगवेगळ्या नेत्यांचं काही नव्या नसतं राजकारणात, असं काही नाही.
भाऊ ही भाऊ ही निवडणूक धर्मसंकट आहे असं वाटतंय तुम्हाला?
मला अजिबात धर्मसंकट वाटत नाही. ज्या पक्षाने मला जसे आदेश दिले, जो पक्ष मला हे करेल त्या पक्षाच्या बरोबर मी राहणार आहे. आणि पक्ष मला जाब विचारले, मला दुसऱ्या कुणीही जाब विचारले त्याला मी बांधील नाही. माझ्या पक्षाच्या नेत्यांनी मला जाब विचारलं, मी त्याला उत्तर द्यायला बांधलं नाही. आलतू फालतू लोकांना फारसं नोंद घेणे इतपत मी लहानही नाही आणि त्याची नोंद घेण्याची मला आवश्यकताही नाही. मला चाळीस वर्ष पंचेचाळीस वर्ष झाले राजकारणामध्ये. तुम्ही मला राजकारणामध्ये पाहिलेलं आहे आणि राजकारणामध्ये किती मजबूतीने मी हा पक्ष उभा केला भाजप, किती मजबूतीने या ठिकाणी सत्तास्थानावर लोकांना लागलं. जे जे मी तयार केलेले कार्यकर्ते आज त्याच पदावर येऊ इच्छित आहे. बरेचसे आमचे माझ्या हातून जे मोठे झाले तेच कार्यकर्ते येत आहे. पण मी काही आता मोठे पण केलं नाही की मी याला मोठं केलं मग माझ्यामुळे तिकीट मिळालं. पक्षाच्या एक वेळ बांधिलकी ठेवली तर पक्ष ज्याप्रमाणे आपल्याला आदेश देईल त्या पक्षाने सांगितलं घरी बसा, आम्ही घरी बसाल ना. तर तुम्ही मला कोण सांगणार आहे हो? माझा पक्ष जो सांगेल त्याप्रमाणे मी करेल. चला.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या केसरीराज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करून नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तसेच चॅनलवरील बातम्या आवडल्यास शेअर करायला विसरू नका.